उरण नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख म्हणजे मनोहर भोईरसाहेब असतील, शेका पक्षाचे बाळूराम पाटील असतील, काँग्रेसचे महेंद्र घरत असतील किंवा मनसेचे संदेशदादा असतील, यांनी साऱ्यांनीच आणि घटक पक्ष यांनी साऱ्यांनीच सांगितलं की निवडणुकीला आरक्षण पडल्यानंतर आपण उमेदवार असला पाहिजे. असं खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजते की यांनी मला ही उमेदवारी स्वतःहून देऊन माझ्या पाठीशी खंबीरपणे हे सारे भाऊ उभे राहिले. आज उरणमध्ये या सगळ्या असलेल्या समस्या आपण बघाल, उरणमधला प्रत्येक गोष्टीसाठी हा भ्रष्टाचाराची मालिकाही सातत्याने होत आहे, आपणही सारेजण बघत आहात. पण मागच्या दहा बारा वर्षामध्ये उरणच्या अधोगतीने पुढे जायला पाहिजे होतं, त्या त्या स्पीडने ते मागं आलं. आपण बघाल रस्ते, रस्त्यांची अवस्था आहे, गटर, मीटर, वॉटर ह्या साऱ्या समस्या या ठिकाणी भेडसावत असताना आपण बघाल ट्रॅफिकची समस्या आहे, परंतु काही गाडीवाल्यांकडून पावत्या फाडून सुद्धा पैसे घेतले जातात. ते पावत्या फाडण्याचा अधिकार त्यांना आहे का? नाही. आपण बघाल या ठिकाणी लोकांना ट्रॅफिक असेल, आरोग्याची समस्या, आपण नुकताच आपण सारे पत्रकार माझ्यासोबत आपण बघितले, आरोग्याची समस्या आहे. हॉस्पिटलमध्ये साधा ॲम्ब्युलन्स तर नाहीच आहे, ऑक्सिजन सिलेंडर नाही आहे किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या लस किंवा इंजेक्शन्स आणि औषधाचा सुद्धा पुरवठा नाही आहे. आपण बघाल, आपण त्या ठिकाणी मी विचारल्याच्या नंतर आरोग्य अधिकाऱ्याने बेजबाबदारपणे उत्तर दिली, हा साठा अलिबागला असतो, इथे नसतो. आमच्याकडे दीडशे लोकांचा कुत्र्याचा म्हणजे डॉग बाईट होतो, दीडशे लोकांना जर डॉग बाईट जा होत असेल, कुत्रे चावत असतील तर त्या ठिकाणी एकही औषध नसावं, ही दुर्दैवाची बाब आहे. अशा अनेक एक ना अनेक समस्या उरणकरांना भेडसावत असेल, ट्रॅफिक असेल, गट्टरसुद्धा साफ केलेले नाही, गट्टर, मीटर, वॉटर रस्त्यामध्ये आपण बघाल वैष्णवी हॉटेलच्या बाजूला कसा टप्पा करून ठेवला, किती महिला त्या ठिकाणी एका मिनिटात जमा झाल्या, सांगितलं की हो ताई आम्हाला या ठिकाणी त्रास होतो. अशा एक ना अनेक समस्या या ठिकाणी. महिलांसाठी साधं वॉशरूम नसावं, ही किती दुर्दैवाची बाब आहे मला सांगा. अशा अनेक बाबतीत या ठिकाणी अनेक समस्यांचा पाठपुरावा करत आम्ही पुढे जाणार आहोत. या ठिकाणी आपण बघाल अनेक जण म्हणतात या ठिकाणी जातीचा मुद्दा काढला जातो. आता मी माझे वडील अनेक वर्ष राजकारणामध्ये आहोतच, पण माझ्या वडिलांनी अनेक वर्ष या ठिकाणी बाजारपेठेमध्ये असलेले त्यांचे संबंध, प्रत्येक दुकानामध्ये ते जाऊन त्यांचे असलेले संबंध, गप्पा गोष्टी आणि घरपर्यंत घरापर्यंत असलेले संबंध हे वेगळ्या पद्धतीचे ऋणानुबंध आमच्या अनेक वर्ष आहेत. पण जातीचा मुद्दा आम्ही काढणार नाही, कारण अनेक वर्ष मुस्लिम समाज असू द्या, बौद्ध असू द्या, ख्रिश्चन असू द्या, आगरी कोळी कराडे आपण एकत्र नांदलो. त्यामुळे जातीचा मुद्दा का आला? कारण कौशिक शाह सारखे काही लोक हे आपण बघाल हे भ्रष्टाचाराच्या मालिकेमध्ये अडक अडकलेले बरबटलेले आहेत आणि मलिदा खाण्यासाठी फक्त नगरपालिकेचा वापर केला जातो आणि अनेक कॉन्ट्रॅक्ट सातत्याने तेच तेच कॉन्ट्रॅक्ट काढून कुठेतरी पैसे मिळावे म्हणून नगरपालिकेचा वापर होतो. हे अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे. आपण बघाल उरणमध्ये असलेलं जे आपले सभागृह आहे याचे काम अकरा वर्ष झालं टाउन हॉलचं चालू, अजूनपर्यंत झालं नाही. बायपास रस्ता आमदार म्हणालेले जूनला होईल, जूनला झाला नाही, ऑक्टोबरला होईल, ऑक्टोबरला झाला नाही. मग आपण हे अपयश कोणाचं म्हणावं? तुमचे केंद्रापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असेल तर मग हे अशी ही जी कामं आहेत ती का होत नाही? आपण सेफ्टी झोनचा मुद्दा असेल, सेफ्टी झोनच्या मुद्द्यामध्ये आणि दरवर्षी इलेक्शन आल्यावर तुम्हाला सेफ्टी झोन का आठवतं? गेल्या वर्षी तुम्ही सांगितलं होतं आठ वर्ष सात आठ वर्षांनी आता इलेक्शन लागलं. तुम्ही काय सांगितलं त्यांना? इलेक्शन झाल्या झाल्या दोन महिन्यामध्ये केंद्रामध्ये तरतूद करून तुमची सेफ्टी झोनची समस्या मिटवतो. आता परत तुम्ही मिटिंग घ्यायला लागल्यात, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? सांगायला लागलात पुन्हा एकदा की आता सेफ्टी झोनचा मुद्दा आम्ही तुर्तास लगेच इलेक्शन झाल्या झाल्या संपवतो. मग इलेक्शन झाल्यावर अशा बाबींची आठवण का येते? माझ्या मागे आता विमला तलावामध्ये आपण बसलो. विमला तलावामध्ये काल प्रचंड घाण होती, अक्षरशः जे निर्माल्य असेल किंवा अनेक गोष्टीची घाण त्या ठिकाणी होती, दुर्गंधी. काल आम्ही तिथे व्हिडिओ बनवला, आज इकडे लगेच साफसफाई झाली. मग तुम्हाला साफसफाई करण्यासाठी निवडणूक यावी लागते का? किंवा बातम्या मीडियामध्ये येऊन तुमची लाज काढावी लागते का? कधी करणार आहात तुम्ही? आत्ता ट्रॅफिकचा आपण व्हिडिओ केला, अनेक लोक ट्रॅफिकमध्ये अडकलेली, शालेय मुलं असतील किंवा त्या ठिकाणी असंभाव्य वृद्ध महिला असतील किंवा शाळेत मुलांना सोडायला जाणाऱ्या महिला असतील किंवा माझे युवक असतील, लगेच तुम्हाला ट्रॅफिकचे लोक आले त्या ठिकाणी. का आम्हाला व्हिडिओ बनवावा लागला? का तुम्हाला लोकांच्या जनतेसाठी का स्वतःहून काम करावं असं वाटत नाही? का तुम्हाला पैशाची मुजोरी आली आहे? तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही निवडणुका लढता येतात, हा तुमच्याकडे जो काही आविर्भाव आहे तोच आम्हाला मोडायचा. खऱ्या अर्थाने उरणची जनता आता सुज्ञ आहे, आपल्या सोबतही आहे आणि समाज म्हणून निवडणुका लढण्या इतके शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आपण सारे आपण या प्रगल्भतेने लढणार आहोत आणि आपण एक दिलाने एक मनाने कायम या ठिकाणी राहिलोय. अल्पसंख्याक समाज असू दे, सगळे समाज एकत्र राहिलो आणि आता आपल्याला जातीपातीचा मुद्दा आणण्याची काही गरज नाही. आपण एकच मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी बरेच जे काही गुजराती असतील, मारवाडी समाजाचे लोक असतील, सगळ्या समाजाचे लोक असतील, या ठिकाणी उरणच्या जनतेला कौशिक शांचा त्रास किती आहे त्यांनी विचारावं.
फक्त मुज मुद्दतीगिरी करून त्या ठिकाणी पैसे कमवण्यासाठी हा कौशिक शाह नगरपालिकेमध्ये बसतो. या ठिकाणचे जेवढे नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या छातीवर असा हात ठेवून सांगावं की आम्हाला खरंच काम करायला मिळालं का, की हा फक्त हप्ते कमवण्यासाठी कौशिक शाह यायचा आणि बिचाऱ्यांना काही काम करता आलं नाही. आपण अतुल ठाकूर नगरसेवक आहे, तो वेगळ्या विचाराचा आहे, वेगळ्या पक्षाचा, म्हणून त्याच्या वॉर्डमध्ये एकही रुपयाचं काम झालं नाही. का झालं नाही? कारण तो त्यांच्या बाजूने वळला नाही. म्हणजेच काय, तुम्हाला लोकांशी काय पडलेलं नाही. चोवीस तास राजकारण तुमच्या डोक्यामध्ये असेल कसं बरं चालेल? कुठेतरी डिझेल माफिया असतील, कुठेतरी अंमली पदार्थाचं सेवन असेल, या बाबतीमध्ये सातत्याने या सगळ्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम कोण करतंय? या ठिकाणचे राजकारणी असतील किंवा या ठिकाणी सत्तेवर बसलेले लोक सत्तेची मुजोरी गिरी करून करतायत, हे कोण खपवून घेईल? प्रशासनाला सुद्धा अंधारात ठेवण्याचं काम होत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा प्रचंड दबाव आहे आणि अशा दबावाला मला नाही वाटत प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा खूप चांगले अधिकारी सुद्धा असतात आणि ते यावेळेस यांच्या दबावाला बळी पडणार नाही.
ताई.